समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी संकल्प प्री प्रायमरी स्कूल तूरची येथे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून माता-पिता पालकांचा पाद्यपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आर्ट ऑफ लिव्हिंगचे योग प्रशिक्षक सुरेश पाटील सर, गोरख पाटील सर आणि वडर सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वांचे स्वागत संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे सचिव डॉक्टर अनिकेत पाटील सर यांनी केले. उपस्थित माता पिता यांना गुरुपौर्णिमेचे महत्त्व सुरेश पाटील सर यांनी सांगितले. त्यानंतर पाद्यपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुतार मॅडम यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.